केलं पाहिजे. आणि सुरेश धस साहेब हे या ठिकाणी म्हणतात की माझा वरदहस्त आहे, तर अण्णांनी सुद्धा त्याचा या ठिकाणी स्वीकारून, जबाबदारी स्वीकारून आपण याच्यातून बाजूला झालं पाहिजे, राजीनामा देऊन बाजूला झालं पाहिजे. अशा विविध मागण्यांसाठी हे या ठिकाणी उपस्थित झालेलं होतं. त्यामुळे या ठिकाणी सर्वांच्या मनामध्ये जे आहे ते आपण बोललं पाहिजे. म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की येत्या चार दिवसामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक बीड यांनी जर या ठिकाणी धोकरटचं निलंबन केलं नाही, योग्य व्यक्तीच्या हातामध्ये तपास दिला नाही, आरोपीला मोका लावला नाही, तर याच्या पुढचे जर आमचं दिशा असेल ती अत्यंत गंभीर असेल, अत्यंत आक्रमक असेल आणि लाखोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरलेले असतील. त्यामुळे पोलीस प्रशासनाने, राज्य सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि या ठिकाणी आजचं उपोषण प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन सोडण्यात आलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आलेल्या सर्व उपोषणकर्त्यांनी, आंदोलनकर्त्यांनी सावकाशपणे आपल्याला गावाकडे जायचंय आणि पुढच्या गोष्टींची आपल्याला अंमलबजावणी करण्यासाठी मोठ्या ताकदीने एकत्र यायचं. थांबतो.
काय चर्चा झाली उपोषण?